श्री दत्त महाराजांचे नाझरे वझरे येथील जागृत देवस्थान. पोलीस उपनिरीक्षक रुपाली उबाळे. श्री दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने नाझरे वझरे येथील श्री दत्त जयंती सोहळा शांततेत, आनंदात आणि समाधानकारक झाला आणि येथील यात्रा कमिटी आणि संजीव आश्रममधील सर्व श्री दत्त भक्तगणांनी नियोजन चांगलं केलं होतं आणि आम्ही प्रामाणिकपणाने काम केलं, कारण आमचं हे कामच आहे. परंतु आज तुम्ही सर्वांनी माझा आणि स्टाफचा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. नाझरे व वझरे येथील श्री दत्त महाराजांचं हे मंदिर जागृत देवस्थान आहे, असं मत सत्कारमूर्ती पोलीस उपनिरीक्षक रुपाली उबाळे यांनी श्री दत्त मंदिर नाझरे वझरे येथे सत्कार प्रसंगी व्यक्त केलंय. सांगोला तालुक्यातील प्रत्येक महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि यापुढेही त्यांना न्याय देऊ. तसेच नाझरे पोलीस दूरक्षेत्रासाठी सुद्धा आपण वेळ देणार आणि येथील पोलीस पाटलांचं काम चांगलं आहे, तरीही आम्ही काम करत असताना काही चुकलं असेल तर माफ करा. सत्कारामुळे आम्ही भारावून गेलो आणि यापुढे कामासाठी हक्काने बोलवा, सेवेस हजर आहे, असंही उबाळे मॅडम यांनी सांगितलं. नाझरे येथील सरपंच सौ मंदाकिनी सरगर, वझरे येथील सरपंच बानुबाई चव्हाण यांच्या शुभ हस्ते पोलीस उपनिरीक्षक उबाळे आणि पोलीस कर्मचारी नंदा निमगिरे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पोलीस नाईक सुजित जाधव, पोलीस कर्मचारी रमेश भुई, पोलीस पाटील लखन बनसोडे, पत्रकार संघटना अध्यक्ष रविराज शेटे आणि पत्रकार दीक्षा चंदनशिवे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आलाय. श्री दत्त जयंती यात्रेत पोलीस उपनिरीक्षक रुपाली उबाळे आणि त्यांचा सर्व स्टाफ यांनी चोख बंदोबस्त ठेवल्यामुळे येथे यात्रेत चोऱ्या झाल्या नाहीत आणि यात्रा शांततेत पार पडली, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आलाय, असे पत्रकार रविराज शेटे यांनी यावेळी सांगितलं. सदर प्रसंगी संजीव आश्रममधील सर्व भक्तगण, नाझरे वझरे येथील भाविक, यात्रा कमिटी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन शिक्षक दामोदर सरगर यांनी केलं, तर आभार तमन्ना उर्फ वसंत पाटील यांनी मानले.
मिळते. मी त्या दिवशी होते, हजर होते, मी उभा राहून होते, मी काम केलं, मी थांबले, त्याचीही पोच पावती. आणि मी नाही आले म्हणून हीच लोक पोलीस स्टेशन पर्यंत आली होती.